पहिल्या अध्यायात अर्जुन थांबतो. मन गोंधळलेलं असतं, निर्णय घेणं अशक्य वाटतं. दुसऱ्या अध्यायात गीतेचा दृष्टिकोन हळूहळू स्पष्ट होतो. आत्मा, सुख आणि दुःख आणि कर्माबद्दलचा विचार समोर येतो. पण इथे अर्जुनच्या मनात एक स्वाभाविक प्रश्न उरतो. जर मन स्थिर ठेवायचं असेल, जर आसक्ती टाळायची असेल, तर मग कर्म का करायचं? हा प्रश्न गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचा केंद्रबिंदू आहे. अध्याय ३ कर्मयोग. इथे गीता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करते. या अध्यायात गीतेत असं मांडलेलं आहे, कर्म टाळून शांतता मिळत नाही आणि कर्म करूनही मन अशांत राहू शकतं. मग प्रश्न उरतो, नेमकं करायचं काय? गीतेचा दृष्टिकोन इथे खूप स्पष्ट आहे. कर्म करणं टाळता येत नाही, कारण एकही क्षण कर्माशिवाय जात नाही. आपण काहीच करत नाही असं वाटत असलं तरी श्वास चालू असतो, विचार चालू असतात, मन काहीतरी ठरवत असतं. म्हणजे कर्म टाळणं हा पर्यायच नाही. गीतेत इथे एक महत्त्वाचा भेद केला आहे. कर्म करणं आणि कर्मात अडकणं ही दोन वेगळी गोष्टी आहेत. आपण अनेकदा कर्म करत नाही तर कर्मात अडकतो. परिणामाची चिंता, लोक काय म्हणतील याचा विचार, अपेक्षा, भीती यामुळे कर्म ओझं बनतं. गीतेत असं मांडलेलं आहे, योग्य कर्म म्हणजे परिणामावरचं ओझं मनावर न ठेवता कर्म करणं. म्हणजे काम करताना पूर्ण उपस्थित राहणं, पण परिणामाला स्वतःची ओळख न बनवणं. हे ऐकायला सोपं आहे, पण आचरणात आणणं खूप कठीण आहे. कारण आपण काम करत नाही, आपण स्वतःला कामातून सिद्ध करायला लागतो. इथेच अध्याय ३ खूप खोल जातो. गीतेत असं सांगितलं जात नाही की संसार सोडून द्या किंवा काहीही करू नका. उलट गीतेत असं मांडलेलं आहे, ज्यांनी स्वतःची जबाबदारी प्रामाणिकपणे निभावली त्यांनीच खरं कर्मयोग समजून घेतलं. राजे, ऋषी आणि सामान्य लोक सगळ्यांनी कर्म केलं, फक्त आसक्ती ठेवली नाही. गीता इथे एक साधं पण खूप खोल वाक्य सांगते, लोक जे पाहतात तेच अनुकरण करतात. म्हणजे आपण जे करतो त्याचा परिणाम फक्त आपल्यावर नसतो, तो इतरांवरही पडतो. म्हणूनच कर्म टाळणं हा पलायनाचा मार्ग ठरतो आणि कर्म स्वीकारणं जबाबदारीचा मार्ग ठरतो. अध्याय ३ आपल्याला ही जबाबदारी हळूच आठवण करून देतो.
पण एक प्रश्न इथे उरतोच. जर कर्म करायचंच आहे तर मन का बिघडतं? याचं उत्तरही या अध्यायात आहे. गीतेत असं मांडलेलं आहे, इंद्रिये विषयांकडे ओढली जातात आणि मन त्यामागे धाव घेतं. मग इच्छा निर्माण होते आणि इच्छेतून असंतोष. हा क्रम आपण रोज अनुभवतो. म्हणून गीता इथे संयमाबद्दल बोलते. संयम म्हणजे दडपण नाही, संयम म्हणजे जाणीव. आपण काय करतोय, का करतोय आणि कशासाठी करतोय याची जाणीव. अशी जाणीव कर्माला बंधन बनू देत नाही. अध्याय ३ आपल्याला एक वेगळी दृष्टी देतो. कर्म टाळायचं नाही, कर्मात अडकायचं नाही, कर्म करायचं पण शहाणपणाने. हा अध्याय उपदेश करत नाही, तो जीवन जगण्याची एक पद्धत दाखवतो. आणि कदाचित म्हणूनच कर्मयोग आजही इतका समर्पक वाटतो. शेवटी अध्याय ३ आपल्याला एक साधा प्रश्न सोडून देतो. आपण कर्म करतोय का, की कर्मातून स्वतःला सिद्ध करतोय? हा प्रश्न उत्तर देत नाही, तो आपल्याला जागं करतो. पुढच्या अध्यायात गीतेत ज्ञान आणि कर्म यांचा संबंध अजून स्पष्ट होतो आणि गीतेचा प्रवास आणखी खोल जातो.